Kumbh rashi चार ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Kumbh rashi ऑगस्टचा पहिला आठवडा हा तुमच्यासाठी खास असू शकतो. या आठवड्यात कोणताही प्रमुख ग्रह आपली राशी बदलणार नाही. चार ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर नऊ ऑगस्ट रोजी बुध कर्क राशीत उगवणार आहे. याशिवाय मिथुन राशीत गजलक्ष्मी राजयोग तयार होत आहे. याशिवाय मंगळ अरुणसोबत नवपंचम राजयोग देखील निर्माण करेल. ज्योतिषांच्या मते हा आठवडा Kumbh राशीच्या लोकांसाठी खास असू शकतो. चला तर मग जाणून घेऊया चार ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक Rashi bhavishya कसे असेल. Kumbh rashi ऑगस्टचा हा पहिला आठवडा तुमच्यासाठी रोमॅन्टिक असेल. प्रेमजीवनात तुम्ही गंभीर दिसाल. तुमच्या प्रियकरासोबत वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. जर तुमच्या नात्यात कोणत्याही प्रकारचा तणाव असेल तर तोही दूर होऊ शकतो. जर तुम्ही तुमच्या प्रियकराला तुमच्या भावना व्यक्त केल्या नसतील तर या आठवड्यात तुम्ही तुमच्या मनातील गोष्ट त्याला सांगू शकता. या आठवड्यात एखाद्या नातेवाईकाची तब्येत बिघडू शकते, ज्यामुळे तुम्हाला त्यांच्यासाठीही वेळ काढावा लागेल. ज्यांच्या लग्नाची चर्चा सुरू आहे त्यांच्यासाठी हा आठवडा नात्याची नवीन सुरुवात असेल. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. Kumbh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा नवीन विचारसरणी आणि सामाजिक सक्रियतेचे प्रतीक असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पना आणि योजनांचे कौतुक केले जाईल. तुम्हाला जुन्या सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळू शकेल. तंत्रज्ञान किंवा ऑनलाईन माध्यमातून नफा मिळण्याची शक्यता असेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि अडकलेले पैसे परत मिळू शकतील. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात नोकरीत बदल किंवा पदोन्नती होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जुन्या सहकाऱ्यांकडून मदत मिळू शकते. व्यावसायिकांना व्यवहारात काळजी घ्यावी लागेल. या आठवड्यात वैवाहिक जीवनात गोडवा येईल. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. प्रेमी युगुलांमधील गैरसमज दूर होतील. Kumbh rashi हा आठवडा तुमच्यासाठी एक प्रभावी आठवडा आहे, कारण आठवड्याच्या शेवटी तुमच्या राशीत पौर्णिमेच्या आधी ऊर्जा निर्माण होते. प्रथम आठवड्याच्या सुरुवातीला धनु राशीचा चंद्र तुमच्या मैत्रीचा आदर करण्यास मदत करेल. तुमच्या वर्तुळाचा विस्तार करण्यासाठी हा एक चांगला काळ असू शकतो, कारण नेटवर्किंगमुळे तुम्हाला अधिक आत्मविश्वास वाटेल. तर मंगळवारी मकर ग्रहाचा चंद्र अर्थपूर्ण संशोधन आणि शिकण्याच्या संधीसाठी एक प्रभावी काळ सुरू करतो. पुढील आठवड्यात बुध ग्रह थेट स्थापनापन्न होण्याची तयारी करत असल्याने या काळात तुम्हाला अधिक शिस्तबद्ध वाटते. आठवड्यात शुक्र आणि गुरुची युती प्रमुख असेल, ज्यामुळे आठवड्याच्या मध्यात मंगळ आणि शनीच्या विरोधातून बाहेर पडून काही उत्साह वाटेल. या आठवड्यात प्लुटोद्वारे तुम्ही अनुभवत असलेले रूपांतर अधिक प्रभावी वाटेल, कारण आपण नऊ तारखेला तुमच्या राशीतील पौर्णिमेवर लक्ष केंद्रित करू. आठवड्याच्या शेवटी तुमची ध्येये आणि गेल्या सहा महिन्यात तुम्ही केलेल्या प्रगतीचे मूल्यांकन करा.
या आठवड्यात तुमचे नवीन कल्पना फुलू लागतील, परंतु बुध स्थानके काहीही नवीन सुरू करण्यासाठी निर्देश देईपर्यंत वाट पहा. Kumbh rashi या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले असेल. प्रेम आणि मुले देखील चांगले असतील. व्यवसाय चांगला असेल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला न्यायालयात विजय मिळेल. तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. तुम्हाला राजकीय लाभ मिळेल. मध्यंतरी तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. Kumbh rashi तुमच्यासाठी हा काळ फायदेशीर ठरू शकतो. तुम्ही तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन सांभाळू शकाल आणि संतुलित करू शकाल. हे खूप दिवसांपासून तुम्हाला हवे असल्याने ते खूप मोठे यश असेल. Kumbh rashi या आठवड्यात तुमच्या दिनचर्येत काही बदल करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. पैशांवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे, विशेषतः जर अलीकडे खूप खर्च झाला असेल. कामात थोडीशी आळस येऊ शकते. नवीन पद्धतींचा अवलंब करा. कुटुंबात शांती राहील, ज्यामुळे संतुलन राखले जाईल. प्रेमात खोली येईल. भावना व्यक्त करण्याची संधी मिळेल. प्रवास मन आणि विचारांना एक नवीन दृष्टिकोन देऊ शकतो. मालमत्तेशी संबंधित गोष्टी अचानक बदलू शकतात, यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. अभ्यास पुन्हा वेगवान करण्याची गरज आहे. या आठवड्यात Kumbh राशीच्या लोकांना मानसिक धुके दूर होण्याची आणि भावनिकदृष्ट्या स्थिर होण्याची प्रक्रिया हळूहळू सुरू होते. रविवारपर्यंत चंद्र वृश्चिक राशीतून तुमच्या राशीत प्रवेश करेल आणि आठवड्याच्या शेवटी तुम्हाला खूप केंद्रित वाटेल. बुध वक्रीमुळे गोंधळलेल्यांना संभाषणांना चालना मिळेल, म्हणून कुटुंबातील सदस्य आणि भागीदारांसोबत बराच वेळ मंदावतो आणि सामान्यतः आधीच पूर्णपणे विचार करतो. कन्या राशीतील मंगळ तुम्हाला लक्ष केंद्रित करण्यास मदत करतो आणि विलंब किंवा गैरसमज असूनही कामात गोष्टी व्यवस्थित करण्यास मदत करतो, ज्यामुळे तुमच्या संयमाची खूप परीक्षा होते. आर्थिकदृष्ट्या आवेगपूर्ण खरेदी टाळा आणि सामान्यतः आधी प्रत्येक व्यवहार काळजीपूर्वक तपासा. हायड्रेटेड राहणे आणि हवा मिळणे विश्रांती आणि काही प्रमाणात संरचनेसह आरोग्य लक्षणीयरीत्या सुधारण्यास मदत करते, म्हणून स्वतःला जास्त परिश्रम करू नका. पुनरावृत्ती करणाऱ्या किंवा गट अभ्यास सत्रांमध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आठवड्याच्या शेवटी स्पष्टता लक्षणीयरीत्या सुधारते. Kumbh rashi या आठवड्यात युरेनस नवीन कल्पनांना चालना देत असल्याने नवोपक्रम आणि व्यक्तिमत्वाला आमंत्रित करते. व्यावसायिक वातावरण तुमच्या अद्वितीय दृष्टिकोनाचे सादरीकरण करण्यासाठी योग्य आहे. सहयोगी तुमच्या भविष्यवादी विचारसरणीचे कौतुक करतील. प्रेमात अविवाहितांना स्वीकारा आणि अनपेक्षित मार्गाने प्रेम फुलू द्या. अविवाहित लोक त्यांच्या नेहमीच्या क्षेत्राबाहेरील एखाद्या व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या गुंतवणुकीसाठी अपारंपरिक दृष्टिकोनाचा विचार करा. निर्णय सुज्ञ आहे त्याची खात्री करा. गतिमान क्रियाकलाप सुरू केल्याने रोमांचक आव्हानांसह एकरसता तोडल्याने आरोग्याला फायदा होईल. जसजसे आठवड्याचे शेवट उलगडत जाईल तसतसे तांत्रिक उपक्रम किंवा सामुदायिक प्रकल्प तुमच्या जिज्ञासू मनाला उत्तेजन देऊ शकतात.
सामाजिक भेटी खोल अंतर्दृष्टी प्रदान करतात. तुम्ही क्षितिजे विस्तृत करण्यासाठी विविध संवाद स्वीकारा. मित्र अशा बातम्या आणू शकतात ज्या रोमांचक संधी उघडतात. मंगळ तुमच्या क्षेत्रांना ऊर्जा देत असल्याने नवीन मार्ग तयार करण्यासाठी तुमची प्रेरणा आणि स्वातंत्र्य हुशारीने वापरा. या आठवड्यात बदल स्वीकारणे आणि तुमच्या सर्जनशील प्रक्रियांवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. नाविन्यपूर्ण कल्पनांना व्यावहारिक धोरणांसह एकत्रित करून तुम्ही तुमची दृष्टी प्रत्यक्षात आणू शकता आणि तुमच्या आकांक्षा पूर्ण करू शकता. Kumbh rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग हिरवा असेल, शुभ क्रमांक नऊ असेल आणि शुभ दिवस गुरुवार असेल. आणि आठवड्याच्या शेवटी तुमच्या कामाचं कौतुक केलं जाईल आणि प्रगती होईल. एकंदरीत पाहता Kumbh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.